maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ पोलिसांचा जुगार अड्ड्यावर सर्जिकल स्ट्राईक, 6 जुगारी अटकेत, 4 लाखांचा मुद्देमाल जप्त. भंडाऱ्यातील अड्याळ पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून मौजा वाकेश्वर पटाची दान परिसर येथे जुगार खेळणाऱ्या टोळीवर छापा टाकत 6 जणांना अटक केली आहे. ही कारवाई दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी सुमारे 6 वाजता करण्यात आली आहे. सदर प्रकरणात कायमीन गुन्हा क्रमांक 329/2025 कलम 12 अ maharashtra जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये सुभाष नारायण पेंदे वयवर्ष 44, सुधीर तुकाराम देशमुख वयवर्ष 35, भावेश भास्कर खोब्रागडे वयवर्ष 37, घनश्याम नीलकंठ मारवाडे वयवर्ष 46, ऋतिक किशोर कठाणे वयवर्ष 24, अभिनंदन प्रेमदास दुबे वयवर्ष 21 यांचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून 4,11,050 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यात 5 मोटारसायकली, मोबाईल फोन, ताशाचे पत्ते, रोकड रक्कम 19,500 असा समावेश आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक जयराम चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून समोरील तपास पोलीस हवालदार बा मंगेश बारवते हे करत आहेत.